नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो कोकणामधली पारंपरिक अशी आंबट गोड अशी कैरीच्या रायत्याची डिश. त्यासाठी सर्वप्रथम आपण टोपामध्ये पाणी गरम करत ठेवायचं, त्यामध्ये मध्यम आकाराच्या आंबट गोड अशा कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला उकळवून घ्यायच्या आहेत. साधारण 5 मिनिटानंतर याला उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला या पातेल्यामधल्या कैऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता गरम असतानाच आपण या कैऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. आता गरमागरम आपण याची साल लगेच काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेला गर आपल्याला पूर्ण घेता येईल. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला जो सालीला लागलेला जो गर आहे आणि थोडासा बाटीचा जो गर आहे तो आपल्याला पिळून घ्यायचा आहे. छान अशा प्रकारे तुम्ही हाताच्या साहाय्याने गर पिळून घ्यायचा आहे आणि आपल्याला साल काढून टाकायची आहे. आता बाटीला लागलेला गर आपल्याला हलकाच काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे पूर्ण मिश्रण वापरायचं आहे. आता कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण किंचितची मोहरी घालून घ्यायची आहे आणि थोडंसं आपण यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. छान आपलं हिंग आणि मोहरी तडतडली की यामध्ये टेचलेली 5 ते 7 पाकळ्या लसूण घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान आपली फोडणी तडतडली की यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट, पाव चमचा आपण हळद घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण काढलेला कैरीचा गर घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहोत. आता पाणी आपण इतपतच घालायचं आहे जेणेकरून आपला गर व्यवस्थित येईल आणि छान ढवळून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आपण मीठ घालून घेणार आहोत. आता झाकण लावून आपल्याला साधारण 5 ते 7 मिनटं वाफ काढायची आहे. असं गरमागरम हे कैरीचं मस्त आंबट गोड रायतं तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा.